आपल्याला पण मंत्रिपद मिळावं, भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन, खासदार विशाल पाटील. आपल्याला पण मंत्रिपद मिळावं अशी भावना SANGLI चे अपक्ष खासदार विशाल पाटलांनी व्यक्त केली. पण मी आज प्रथमच अपक्ष खासदार म्हणून निवडून आलो आहे. भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन. असं गोरेंना मंत्रिपद भेटलं तसं मला देखील पुढे जाऊन मंत्रिपद मिळेल, आम्ही पण पुढे जावे अशी आशा असल्यास खासदार विशाल पाटलांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या कार्यक्रमात जाहीरपणे बोलून दाखवले. त्यामुळे खासदार विशाल पाटील मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचं या निमित्ताने स्पष्ट झाले. विशाल पाटलांच्या या भूमिकेमुळे SANGLI जिल्ह्यातल्या राजकीय आणि काँग्रेस वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. तसे ते भाजपच्या वाटेवर आहेत का असा प्रश्न देखील या निमित्ताने केला जात आहे.
सिद्धार्थजींना दोघांचे मी आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्या असू दे अशी तुम्हाला विनंती करतो. गोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांच्या सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रीपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो. आणि त्यांनी पक्षविरहित म्हणजे त्यांचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागते. पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत, आपल्या जिल्ह्यात आज जपलेली आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या अगदी ग्रामपंचायतीचा एका सदस्य सुद्धा जो त्यांच्याबरोबर 5-25 वर्ष आपण कुठेतरी संबंधित आला असेल, त्याला सुद्धा आज असं वाटते की माझा भाऊ आज या ठिकाणी कॅबिनेट मंत्री.
Bureau report, SBN Marathi, Sangli.